एका बाजूला राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे गांधीजी आणि दुसऱ्या बाजूला दलितांच्या हक्कांसाठी झगडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. येरवडा जेलमध्ये झालेल्या त्यांच्या भेटीत नेमकं काय घडलं होतं? ही भेट इतिहास बदलणारी का ठरली? चला जाणून घेऊया त्या अद्भुत भेटीची खरी कहाणी. भारताच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Mahatma Gandhi या दोन महान व्यक्तिमत्वांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. दोघांचे ध्येय जरी देशाच्या भल्यासाठी असले, तरी समाजरचनेबाबत आणि दलितांच्या हक्कांबाबत त्यांचे विचार अनेक वेळा वेगळे होते. या विचार भिन्नतेमुळेच त्यांच्यात अनेक वेळा तीव्र मतभेद झाले, परंतु तरीही परस्पर सन्मान कायम होता. अशाच ऐतिहासिक संदर्भात 23 एप्रिल 1933 रोजी येरवडा तुरुंगात झालेली त्यांची तिसरी भेट फार महत्त्वाची मानली जाते. त्या काळात भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. स्वातंत्र्य लढा वेगवेगळ्या पातळ्यांवर सुरू होता आणि त्याचबरोबर समाजातील अंतर्गत विषमता, जातीय भेदभाव आणि अस्पृश्यतेसारख्या समस्या अत्यंत गंभीर होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण जीवनच अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या समाज घटकांच्या हक्कांसाठी झगडण्यात गेले. त्यांनी शिक्षण, कायदे आणि राजकीय मार्गांचा उपयोग करून दलित समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे Mahatma Gandhi अस्पृश्यतेविरोधात होते, परंतु त्यांची भूमिका अधिक सुधारक स्वरूपाची होती. ते हिंदू समाजाच्या चौकटीत राहून सुधारणा व्हाव्यात असे मानत होते. 1932मध्ये पुणे करार झाला, जो बाबासाहेब आणि गांधीजी यांच्यातील चर्चांनंतर ठरला. ब्रिटिश सरकारने दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्याची घोषणा केली होती, ज्याला बाबासाहेबांनी पाठिंबा दिला होता. मात्र गांधीजींना हे मान्य नव्हते, कारण यामुळे हिंदू समाज अधिक विभागला जाईल असे त्यांचे मत होते. याच कारणामुळे गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले आणि अखेरीस पुणे करार झाला. या करारानंतरही बाबासाहेब आणि गांधीजी यांच्यात संवाद सुरूच राहिला. 23 एप्रिल 1933 रोजी येरवडा तुरुंगात झालेली त्यांची तिसरी भेट या संवादाचा महत्त्वाचा भाग होती. त्या काळात गांधीजी येरवडा तुरुंगात होते आणि बाबासाहेब त्यांना भेटायला गेले. या भेटीमागील मुख्य उद्देश दलित समाजाच्या स्थितीबाबत चर्चा करणे आणि पुढील सुधारणा कशा करता येतील यावर विचारमंथन करणे हा होता. ही भेट केवळ दोन नेत्यांमधील संवाद नव्हती, तर ती संपूर्ण देशाच्या सामाजिक भवितव्याशी निगडित होती. या भेटीत बाबासाहेबांनी अत्यंत स्पष्टपणे दलित समाजाच्या व्यथा मांडल्या. त्यांनी सांगितले की केवळ सहानुभूती पुरेशी नाही, तर दलितांना प्रत्यक्ष अधिकार, शिक्षणाची संधी, आर्थिक स्वातंत्र्य आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. अस्पृश्यतेचा प्रश्न हा केवळ नैतिक नाही, तर तो सामाजिक न्यायाचा प्रश्न आहे, असे बाबासाहेब ठामपणे सांगत होते. त्यांनी मंदिर प्रवेश, सार्वजनिक विहिरी, शाळा आणि रोजगार या सर्व क्षेत्रांत दलितांना समान अधिकार मिळायला हवेत यावर भर दिला.
गांधीजींनीही या चर्चेत आपली भूमिका मांडली. त्यांनी अस्पृश्यतेला पाप मानले आणि हरिजनांच्या उद्धारासाठी आपण आयुष्य समर्पित केले आहे असे सांगितले. त्यांनी हिंदू समाजात राहूनच सुधारणा घडवून आणण्यावर भर दिला. गांधीजींचा विश्वास होता की समाजातील अंतर्गत परिवर्तन हे प्रेम, सेवा आणि आत्मशुद्धीच्या मार्गानेच होऊ शकते. बाबासाहेब मात्र कायदेशीर आणि घटनात्मक अधिकारांशिवाय दलित समाजाचा खरा उद्धार होणार नाही असे मानत होते. या भेटीत दोघांमध्ये मतभेद असूनही संवाद सुसंस्कृत आणि विचारपूर्ण होता. बाबासाहेबांनी गांधीजींच्या प्रामाणिकतेचा सन्मान केला, पण त्याचबरोबर त्यांनी आपल्या समाजाच्या हक्कांबाबत कोणतीही तडजोड करण्यास नकार दिला. हीच बाब बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचे वैशिष्ट्य होती. ते केवळ भावनांवर नव्हे, तर तर्क, अनुभव आणि वास्तवावर आधारित भूमिका घेत होते. 23 एप्रिल 1933ची ही भेट इतिहासात म्हणूनच महत्त्वाची ठरते, कारण तिने भारतातील सामाजिक सुधारणांच्या चर्चेला नवी दिशा दिली. या भेटीनंतर अस्पृश्यतेविरोधातील चळवळीला अधिक गती मिळाली. गांधीजींनी हरिजन सेवेसाठी आपले कार्य अधिक व्यापक केले, तर बाबासाहेबांनी दलितांच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांसाठी आपला लढा अधिक तीव्र केला. या भेटीमधून आपल्याला एक महत्त्वाचा धडा मिळतो, तो म्हणजे मतभेद असले तरी संवाद आणि विचारांची देवाणघेवाण समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असते. बाबासाहेब आणि गांधीजी यांचे विचार अनेक बाबतीत वेगळे होते, पण दोघांचे अंतिम ध्येय भारताचा उद्धार हेच होते. त्यामुळेच ही भेट केवळ दोन नेत्यांची चर्चा नव्हती, तर ती भारताच्या सामाजिक इतिहासातील एक निर्णायक क्षण होती. आज जेव्हा आपण सामाजिक समतेबद्दल बोलतो, तेव्हा या भेटीचे महत्त्व अधिक प्रकर्षाने जाणवते. बाबासाहेबांनी मांडलेली सामाजिक न्यायाची संकल्पना आणि गांधीजींनी दिलेला नैतिकतेचा संदेश या दोन्ही गोष्टी आजही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. 23 एप्रिल 1933 रोजी येरवडा तुरुंगात झालेली त्यांची ही भेट केवळ इतिहासातील घटना नसून ती आजच्या आणि उद्याच्या पिढीसाठीही प्रेरणादायी ठरते.